Hello guys, welcome back new blog. तर आज हमारा ब्लॉग इंटरेस्टिंग होने वाला है. हम ये नकली नोट है ना, ये वो रास्ते पे वहाँ पे रखेंगे और गाड़ी आती है, वो रुकती है और पैसे लेती है. आप मज़ा देखो हमारी. ये देखो, आप आगे देखो, ऐसा ही ब्लॉग कंटिन्यू करना. हा रोड दिसतो ना, याच्यावर ठेवू ना आम्ही. तिकडे लांब जायचे अजून थोडा. हे बघा किती पैसे आहे, तुम्हाला दाखवतो मी. कोण हे बघा, असली वाटतात ते, पण नकली आहेत नोट. नऊशे रुपये आहेत ते. तिकडे जाणार आहेत आम्ही तिकडे. पावसाचं वातावरण काही दिसत नाही. हे बघा, पाऊस पडले त्याच्यामुळे सगळीकडे हिरवट दिसतं. दोन तीन दिवस झालं पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे सगळी कोरडे झाले रोड बीड, सगळीकडे हिरवट झाले. हे बघा, त्या साईडला नदी आहे, तुम्हाला नदी पण दाखवेल मी. पहिला पाऊस झाला तेव्हा खूप पूर आलता मोठा. तो गाइस, हम ठिकाना पर पहुंच गए यहाँ पे. तो आप ऐसे ही ब्लॉग कंटिन्यू करना, आगे देखो, बहुत मज़ा आने वाला है तुमको. तो ये पैसे है, यहाँ पे नोट रखो ना, इथे ठेव इथे. हाँ, ये बीस का नोट रखा है हमने. गड्ढे आएगी तो आप देखना मजा. फोन कुठेतरी लावतो मी इथं, या पळसाला असं काहीतरी करतो, इथून दिसेल असं. आम्ही लपून राहतो मग. तर गाईज, आम्ही इथं झाडाला मोबाईल लावलाय, आता गाडीची वाट बघतो. तर आम्ही परत नोट चेंज केले, शंभरची नोट ठेवली. आता गाडी येईल तर वाट बघतो आम्ही इथं. तुम्ही मजा बघा फक्त.
तुम्ही बघितलं असेल कशी थांबली ती गाडी. आता दुसरी जागा शोधतो आम्ही, तिकडे पुढे जातो थोडा, इथे नाही लोक थांबत. दुसरीकडे जातो आता, बघतो कुठे. कर हाय कर. याचे केस फुलले का, याला लोक म्हातारी बोलतात. गाईस तुम्हाला मी आमचं वळ दाखवतो, तुम्हाला नदी पण दाखवल मी. इथं पूल आहे, <coughs> येस, इकडे वळ आहे आमचा, आणि त्या साईडला तिकडे दिसते ती विहीर आहे तिकडे, आणि इकडे वरती आमचा गाव. इकडे दाखवतो तुम्हाला मी. तर आम्हाला इथे जागा सापडली, इथं ठेवतो आता आम्ही या रोडला, इथं कुठेतरी. तुम्ही पुढे मजा बघा का. आम्ही या साईडला इकडे लपतो, या साईडला इकडनं माणसं येतात. आता इथं ठेवतो आम्ही नोट इथं, कारण इथं ठेव थांब. <laughs> बघा आम्ही कुठं आलोय. गाईच गाडी आली आता. त्यांना डोळा आहेत का नाही दिसतच नाही. आमच्या गावातली मुलं आलेत, हे बघा, त्यांना पण डोळे नाही, मागे डोळे लावलेत वाटत. गाईस ते पैसे घेऊन गेले. हा मग
या आमचे पैसे द्या. पैसे आण.
हे बघा आमच्या गावातली एडी मुलं,
बुशाने घेतली. किती मासे आणले?
ते बघ मासे घेऊन आले. ते मासे दाखवा,
यल्ले.
हे दाखव.
यल्ले.
हे बघा कसं काळं डाकू होऊन आले.
ना. उये. पाटलेच ना मला ते.
इकडे अजून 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 हा बोल गाडी आली मोठी.
तर गाईस तुम्ही बघितलं का, आमच्यामुळे एक माणूस पडला. इथं कुठे घेऊन दाखवतो तुम्हाला मी व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुम्ही बघितलीच असेल कशी पडली, तुम्हाला दाखवतो मी ती स्लो मोशन करून. इथंच पडला तो, स्कूटीवाला होता, धावत धावत गेला, तिथं पैसे घेतले, इथं स्कूटीच पडली त्याची, बिचाऱ्याचे लागलं असेल. सॉरी सॉरी बोल रे.
Sorry sorry, I am really really sorry.
तुम्ही बघा कुठे लपतो.
त्यांना देखला आपल्याला धावला असेल ना त्यांनी.
इथं मोबाईल लावलेला आम्ही. काहीच तुम्हाला मजा आली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या पण लय मच्छर चावले तिकडे,
घरी चाललोय, लय सावले.
किती मच्छर चावले, मजा पण तेवढी झाली. या बिचाऱ्याच्या स्कूटीवाला त्याच्या लागला असेल.
सॉरी आता.
चल गाईज, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथंच आपला ब्लॉग स्टॉप स्टॉप होतो. चला बाय, आता झोपा.